नमस्कार मंडळी, मी आहे गणेश. ह्या म म्हशी कर्नाटक येथे अथणी येथे जाणार आहेत. अ, तेथील आलेल्या शेतकऱ्याशी आपण ओळख करून घेऊया. ह्या चार म्हशी त्यांनी घेतलेल्या आहेत. अ, नमस्कार मंडळी.
नमस्कार.
अ, तुम्ही कन्नडमध्ये बोलणार का मराठीमध्ये बोलणार?
दोन्ही चालते कोणतं.
हां, दोन्ही चालतं. तर तुमचं थोडं नाव सांगा, कुठल्या गावावरून आले?
आम्ही अथणी कर्नाटकमधून आले.
हां.
चार म्हशी घेतले.
हां.
काल मुक्काम आलता.
हां.
तीन टाइम दूध बघितलंय.
हां.
मग अं, योग्य वाटले आम्हाला सगळी म्हशीची रेट वगैरे. दूध सगळी पहिला, दुसऱ्या येते तर.
अ, किती वेळ वेताच्या म्हशी घेतल्या? पहिल्या, दुसऱ्या? आणि कवळ्या म्हशी घेतल्या सगळ्या?
कवळ्या म्हशी घेतल्या ताज्या वेळेला.
रेटमध्ये जे दूध सांगले सांगितलं तुम्हाला बरोबर निघालं.
ते सगळं बरोबर निघले. बरोबर आहे.
किती किती लिटर दूध मोजलं तरी?
एक प तीन पंधरा येतो, एक चौदा आहे.
म्हणजे तीन म्हशी जे आहेत ते पंधरा सोळा लिटर येतं आणि एक चौदा लिटरचे.
पंधरा आहे, चौदा आहे.
रेट वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. तुम्ही समाधान आहे?
समाधान.
तुम्ही एवढं लांबून आलात, आमच्या गोट्यामध्ये सगळं सोय इथली सुविधा बघितलं, म्हणजे म्हशीचा व्यवहार वगैरे तुम्हाला कशाबद्दल काय म्हणजे वेगळं असं चुकीचं काय वाटलं का?
नाही, चुकीचं, एक नंबर आहे सगळं.
एक नंबर आहे.
एक नंबर.
सर, तुमच्या सगळ्या मंडळींचं स्वागत आमच्या गोट्यामध्ये आल्यामुळं. तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी.
धन्यवाद.
हो बरं.
ನೋಡಿ ಯಾರ ನಾಯಿ ಲಾಟ್ ಬರ್ತಾನೆ ವಿಡಿಯೋ ಬಿಡ.
हां.